आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
पारनेरमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. खासदार निलेश लंके यांचे समर्थक राहुल झावरे यांच्यावर काल पारनेर शहरातील आंबेडकर चौकामध्ये प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली होती. या हल्ल्याप्रकरणी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. जवळपास बारा आरोपींविरोधात पारनेर पोलिसांत कलम तीनशे सात आणि इतर कलमांसह आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुल झावरे यांच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल झालाय. काल दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास राहुल झावरे यांच्या वाहनाची तोडफोड करत त्यांना जबर मारहाण करण्यात आली होती. या घटनेनंतर राहुल झावरे यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये उपचार करण्यात आले. त्यानंतर त्यांना नगर शहरातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मारहाण करणाऱ्या आरोपींपैकी विजय औटी यांनी लोकसभा निवडणूक प्रचारावेळी राहुल झावरे यांच्या वनकुटे गावातून हाकलून दिलं होतं. तो राग मनात धरून झावरे यांना मारहाण झाल्याची तक्रारीत म्हटलंय. राहुल झावरे हे खासदार निलेश लंके यांचे समर्थक आहे, तर आरोपी विजय औटी हे सुजय विखेंचे कट्टर समर्थक आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणी काल पारनेरमध्ये तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळाले. तर मारहाण करणाऱ्या आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी लंके समर्थकांनी पारनेर पोलीस ठाण्यामध्ये मोठी गर्दी केली होती. दरम्यान पोलिसांनी आरोपी विजय औटी, नंदू औटी आणि इतर एकाला ताब्यात घेतले होतं. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. राहुल झावरे यांना मारहाण केल्याप्रकरणी विजय औटी, नंदू औटी, प्रितेश पाणमंद, मंगेश कावरे यांच्यासह इतर दहा ते बारा जणांविरुद्ध पारनेर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस या प्रकरणी पुढील तपास करत आहेत. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, पारनेर.